पण मी स्वतः नऊवारी शिवते आणि मीच नाही वेअर केलं तर कसं, म्हणून ही माझी नऊवारी आहे. प्रीती ये गं आतमध्ये, हा सगळं भाड्याने तिला देणार आहे आणि बाकी पण बऱ्याच गोष्टी आम्ही करणार आहेत. आम्ही रेडी होतो त्यानंतर भेटतो. तू काय काय करून आलीस, आवरून आलीस?
बांगड्या. हा?
हां हां, हे दे बाबी पिन दे एक दोन. हे बघ ग, ही माळ घालू की दुसरी घालू?
छान दिसते ती पण. वरची खूप सुंदर आहे.
फोन केलं नसतं तर कदाचित मी आले पण नसते.
आले पण नसते.
हे असं असतंय म्हणून मैत्रिणींना सांगायचं असतंय ते. Stitching with Surekha सगळ्यांचं स्वागत आहे. खूप घाईमध्ये व्हिडिओ बनवत आहे. झालं आहे का? आमचं आहे मंगळागौर आणि नऊवारी कंपल्सरी सांगितलं आहे असं आम्हाला हे सांगितलं, किंवा ट्रेडिशनल कुठलाही ड्रेस घालून आलं म्हणजे साडी हे काय चालेल, पण मी स्वतः नऊवारी शिवते आणि मीच नाही वेअर केलं तर कसं, म्हणून ही माझी नऊवारी आहे. प्रीती ये गं आतमध्ये, आज माझी मैत्रीण आहे, बहिणीसारखंच आहे. आणि तिला मी किती वाजता फोन केला, 2:30 वाजता की 2 वाजता. प्रीती काय करणार आहेस तू, डान्समध्ये आहेस की काय? बोलते मी डान्समध्ये नाही, मग नऊवारी घालायची. ए प्रीती ये ये लवकर ये लवकर ये, फक्त आमच्याकडे अर्धा तास आहे. आतल्या रूममध्ये इकडे इकडे इकडे. प्रीतीची ओळख करून देते, माझी मैत्रीण आणि छोट्या बहिणीसारखी ताई ताई करत असते.
हॅलो.
किती वाजता ठरलं आपलं नऊवारी घालायचं?
4:30ला. लेट झालं.
<laughs> नाही नाही नाही, पण फोन किती वाजता केला मी तुला?
मला वाटतं 3 वाजता.
3 नाही, 2:30 का 2 वाजता. तिला म्हणले प्रीती तू कुठल्या डान्समध्ये? ही बोलते मी नाही आहे. म्हणले नऊवारी, ते माझी इच्छा आहे, मी विचारलं पण मला नाही भेटत आहे. म्हणले तू एक काम कर, 3 3:30पर्यंत मी माझ्या साड्या ज्या आहेत, ज्या आम्ही रेंटने हे करतो ते मागवते, तुला चालेल का? तर ही साडी प्रीतीसाठी आणि का अगं आवाज हे होतोय म्हणून केले. आणि हा ब्लाऊज हा भाड्याने तिला देणार आहे आणि बाकी पण बऱ्याच गोष्टी आम्ही करणार आहेत. आम्ही रेडी होतो त्यानंतर भेटतो. तू काय काय करून आलीस, आवरून आलीस?
बांगड्या आणि थोडंफार ज्वेलरी.
थोडंफार ज्वेलरी, तिच्याकडे काहीच नाही आहे. हे असं झालंय. साडी कशी वाटते ही वाली?
मस्त, खूप सुंदर.
खूप सुंदर आहे आणि ब्लाऊज परफेक्ट.
हा ब्लाऊज हा पण ताईचा आहे.
आणि ती <laughs> पण तिला काही परफेक्ट बसला, बारीक दिसते पण काहीच म्हणजे इतकं सुद्धा शिलाई करायची गरज नाही पडले. आणि ही साडी माझी आणि हा ब्लाऊज माझा आहे. तर आम्ही पटपट रेडी होतो. जे काही आहे मिस मॅच करून माझ्याकडच्या तिच्याकडच्या वस्तू तिच्याकडे जास्त नाहीच आहेत, तिला एवढी जास्त आवड नाही असं बोलते. काहीच नाही आहे तुझ्याकडे, तिला खूप गरम होते. आम्ही मेकअप करून भेटतो. थांब थांब करते. हे सगळं मटेरियल हे चंद्रकोर नाही आहे तिच्याकडे, माझ्याकडे रेखाने दिले, बरंच काय काय दिले तिने. हे तू माळ आणली आहे, छान आहे तुझ्याकडे, तुला कुठे भेटली?
हा खालच्या ताईने दिलेली.
आहे आम्हाला पण हवी होती, फोटोसाठी दे. हे आता जो सध्या फॅशनमध्ये आहे.
ही जाळी चालेल का?
ओके हां, ही जाळी चालेल.
काय देऊ ताई?
हां हे ॲक्च्युली ही ए पडलं.
काय देऊ ताई?
हां हां, ही जी फॅशनमध्ये आहे ही माळ खूप आहे.
हो, थांबा थांबा.
कोण काय ग बाई पण भारी देवा. हां, तर हिला छान भेटलं. हे आता हिला नाही देणार, फोटोसाठी मी इथे घेणार. चालेल, चला बरोबर. तुला हेअरस्टाईल
ते व्यवस्थित कॅरी करा, त्यांनी खूप सांगितलं मला, म्हणे व्यवस्थित हे, कारण की त्यांचा प्रोग्राम आहे, त्यांचा प्रोग्राम आहे परत.
काय नाही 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 नाही, आपण कोणाच्या वस्तू खराब नाही करायच्या आपण.
काय असं पक्कल पाडू?
हां, केसाला बांध. ते काळे जाळे कुठे आहे तुझं? तू दिलेला पिल्लू इकडा. हां, अगं असं नाही, थांब. तुझे सिल्क आहेत की काय?
ते ठेवलंय. गरम किती होत आहे?
इकडं मागे सरक. हा लाव फॅन. इकडंच इकडंच इकडं. तुझे केस सिल्की आहेत, बसत नाहीत.
कसं?
फुलं दिलेत ना त्याने. एक डुरल्या कुठे ठेवली जाळी परत? कुठल्या टेबलवर? नाही आहे, काळच आहे फक्त, रबर आहे.
स्टूल, एक मिनिट.
थांब थांब, तू घेऊन हा इकडं इकडे.
हे बघा, हे बघा.
हां हां, हे दे बॉबी पिन दे एक दोन.
आहेत माझ्याकडे.
बॉबी पिन आहे, दे पटकन. शोधत बसू नको नसते ते वाले नाही, असे उभेवाले असतात बॉबी पिन.
हो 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 हो.
आणलेस का तू काय?
You pins.
हां, मी ह्याला you pin बोलतात, मी बॉबी पिन म्हणते. अगं हे नाही ग. हां, आहेत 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 आहेत, सगळे मिक्स झालेत.
You pins आहेत. हां, मी काय ठेवले
सर कसे गरम होत नाही ना आता?
नाही.
तुझे केस सिल्की आहेत बाई, अवघड आहे असल्याला हेअरस्टाईल करणं.
हो ना, माझ्या निघून जातात.
आत्ता मी गच्च नाचणार कुठे आहेस तू?
नाचणार थोडी आहे मी.
हां
आपण फक्त उभं राहायचं, स्टाईल मारायची.
नाही नाही, थोडंसं लास्टला बायपण भारीवरती नाचायला सांगितलं तर फुगडी बिगडी निघाला नाही पाहिजे. बघ गच्च वाटतंय का?
हो.
मी बसवले. थांब, मी पण एक दोन पिन लावून घेते, म्हणजे माझंही हे निघाला नाही पाहिजे नाचायचं पण.
इयरिंग्स वगैरे नंतर घालूया ना.
नंतर आधी मेकअप करून घेऊया.
हे काय ब्राऊन आहे.
काय थांब, असं घाई होते ॲक्च्युली.
माझ्याकडे इतके सुंदर कानातले होते ना. नाही, हे नाही, दुसरे, पण ते तुटले.
हां, काय झालं? हां
हे बघा, हे किती याच्यावर परफेक्ट होत होते, तुटले.
ठीक आहे, असू दे. हे बॉबी पिन इथं लागले तर इथंच ठेवून देऊया. चला आधी चेहऱ्याचा काय. साडी झाली, माझा फक्त मेकअप झालाय थोडासा, बाकी हे करणार आहे. काय राहिलंय? एवढं नाही पॅक करायचं, एवढं असं असं. हां, हे थांब. प्रीती पहिल्यांदा घालते साडी, काल बोलणं झालं नाही काय नाही, आणि आज तिला म्हणले या आता इथं असं हे दिसलं पाहिजे.
हे बघा. साडी घेते, इथे पिन लावू ये.
हां हां, आतमधून लाव. तर अशी तयारी चालली. मी मेकअप केला आहे, थोडेसे केस इथं पांढरे दिसतात असं वाटतं. प्रीती नाही बोलले, दिसले तर प्रीतीचं नाव सांगणार आहे, प्रीतीला दिसलं नाही म्हणून.
प्रीतीचा लुक दाखवते. मेकअप माझा पूर्ण झालाय. प्रीती दाखव. प्रीतीचा लुक पूर्ण झालाय. पहिल्यांदा साडी घालत होतो म्हणजे नऊवारी. म्हणले मी येते, मी करून देते तुला. बोलते आहे का, जमेल का? म्हणले जमेल. आणि बरं ओव्हरऑल खूप छान दिसायला लागले. ते फुलं दे, फुलं लावून देते न तुला मी माझी साडी घातल्यानंतर.
नाही, तुम्ही तुमचं करा.
नाही करते ना, थांब. घाईमध्ये एखादी गोष्ट राहिली नाही पाहिजे. हां, मस्त दिसायला लागले फुलं पण. ओव्हरऑल लुक दाखव असं. हां, ते आता आपण बॅक कॅमेऱ्याने घेऊ. छान दिसायला लागले. मी आवरते मग भेटते. ही बघा अशी घाई, स्वतः नऊवारी शिवणारी, सगळं करणारी प्रीती तिच्या मैत्रिणीला सांगते. काय सांगत होतीस ग? मी ऐकत होते. त्यांना बिलकुल वेळ नाही, पण माझ्यासाठी त्या साडी मॅनेज करतायत. <laughs> मी फोन केला तिला, बोलते ताई मला घालायचं आहे पण करू काय? मी म्हणले ठीक आहे तू ये, मी आवरून देते. माझं अहो प्रीतीचं पूर्ण झालं आहे. मी साडी वेअर केले. आता ह्याला पिनअप करते. पिनअप खूपदा विचारलेलं, मी खूपदा दाखवलं आहे. प्रीतीला पण सांगितलं की पिनअप कसं लावायचं. आणि बाकी काय काही सुचत नाही आहे ॲक्च्युली. बिना प्लॅनिंगचं असं होतं आहे. नॉर्मल आपली गोल साडी घालून, पण तरी रेडीमेड आहे, पटकन आपण नाडी बांधलं की काम संपलं. हे एक बरं पडतं. नऊवारी घालून आधीच्या बायका खरंच कसं करत असतील ग? हां, <laughs> मानलं पाहिजे त्यांना.
ट्रेनिंग.
प्रीतीचं गळ्यातलं घालून झालंय. माझ्याकडे तसा सेट नाही आहे. तो काय बोलतात त्याला, बाय पण भारी ग देवा. मी हा बघणार आहे कसा दिसतोय.
सुंदर, खूप सुंदर, मस्त,
दिसतोय चांगला? म्हणजे हा घातलाच नाही मी कधी, तर ठीक आहे वेगळं. हां तुला थांब, ठीक आहे. काळं त्याच्यावरती बस, दुसरं काय घालायची गरज नाही. ओव्हरऑल हा एक आहे. आणि काय दिलं आहे रेखाने, हे दिलं आहे. हे बघ ग, ही माळ घालू की दुसरी घालू?
छान दिसते तिथे. वरची खूप सुंदर आहे.
खालची की गंठन घालू दे ह्यापेक्षा मला कोणतं ए ते त्याच्यावर छान ते बघ, मोबाईलमध्ये बघून घ्या.
जास्त दिसते तर नाजूक घालू एक हे.
ते तोच दागिना उठून दिसतो.
मी घालत नाही ना एवढे मोठे म्हणून.
बघू दाखव. नाही नाही, खूप लुक छान येतोय. मग हा घालतेस का? तो राहू दे.
नाही.
हा मग मी गंठन घालते. हां गंठन ही मला वाटतं हे नको ना गं, हे खूप हेवी वाटायला मला.
कोणतं ते छान दिसतं ते.
कोणतं हे छान दिसतंय? ठीक आहे, ही म्हणते तर घालते.
ही मला नाजूक घेऊ का दुसरं?
कोणतं घेतेस?
दुसरं आहे का छोटंसं?
अगं पण ते डोरलं, ते तिकडे दाखव, तिकडे दाखव. हा डोरलंच नऊवारीवरती छान दिसतंय.
हो का, मी एवढं घालत नाही ना.
तू घाल, आज घाल, आज काय विचार करू नको, आज सगळं माझं आहे. आता कानातले कोणते घालायचे? थांब बघते. तुझ्याकडे कसे आहेत?
माझ्याकडे हे नाही, माझ्याकडे नाही आहेत ताई.
नाही आहेत, थांब माझे.
मी म्हटलं ना ते छान होते, ते तुटले माझे. हे ग्रीन आहे, ग्रीन घालता त्याच्यावर परफेक्ट मॅच.
ओके, पण ह्याला एक ग्रीन चांगलं दिसते बघ आहे.
तुम्हाला मॅच होत आहे.
पण दिसत आहेत का चांगले ते सांग.
हो छान दिसत, पण गोल्डन घाला, गोल्डन असेल तर.
थांब बरं, हां, हा सिल्वर आहे, नको दुसरे घालते मी, गोल्डन बघते मी. आणि साकळ्या घालायच्या. काय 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 रेखाने दिलं आहे आमचं झालं आहे का? आधी तयारी नसल्यामुळं माझं पण हिचं पण असा गोंधळ झाला आहे. आवरतो लवकर. हां, काय म्हणत होतीस तू मगाशी की
काय?
यायचंच नव्हतं तुला?
मी यायचंच नव्हतं असं नाही, कंटाळा आला.
का बरं?
काल बड्डे होता ना, मग लेट नाईट झाला मग.
त्यामुळे. हे टॉप्स चांगले दिसतील का गं?
हो, छान दिसतील टॉप्स पण छान दिसतील, गोल्डन छान दिसतात.
की झुबे बघ बरं दोन्हीतलं. होय
हे छान दिसते.
नक्की? चालेल बघू हे म्हणते, हे कसे दिसतात काय माहिती. प्रीतीचा विषय राहिला, प्रीतीला कंटाळा आला होता. बोलते तुम्ही केलं नसतं तर कदाचित मी आले पण नसते.
आले पण नसते.
हे असं असतंय म्हणून मैत्रिणींना सांगायचं असतंय. ती तू अशी तर हो समोर, तर तिची आपलं आवरायचंच चालू आहे अजून. आणि आल्यावर थकल्यासारखी वाटली मला पण. मी म्हटलं काय गं काय झालंय? बोलते कसं करू? म्हटलं काय नाही, साडी मागवते, तू येतेस का पटकन ये. तर सगळं हा म्हणले ती आणि सगळं आम्ही केलं पटापट. आता आवरतोय, वेळ झालाय. असा फापट पसारा बायकांचा, आधीच्या बायका कशा करत होत्या देव जाणे. काय राहिलं काय ते घालते थांब, नथ घालायचं आहे मी.
हे बघा.
आणि हा चांगला दिसतोय का गं? नको, हा नाही, फुलं घालायची.
नको नको नको.
बुगड्या दिलेत रेखाने, कशा घालायच्या आहेत माहिती नाही का?
बुगड्या हां असू द्या ताई, जास्त होईल ते.
जास्त होईल. ती जास्त का घालत नाही त्यामुळे मला बोलते जास्त होईल. मी घालते का?
तुम्ही घालता?
हा, अशी घरी नॉर्मल राहीन पण सजायचे.
घाला घाला घाला.
ए बसली का बुगडी बघ आधी.
हो, माझ्याकडे हे पण होते सगळं भेट.
सगळं होतं पण आता वेळेवर काहीच भेटत नव्हतं, नाही आहे हिला, असं झालंय तिला.
हां, खरेदी केलं काहीच मिळत नाही.
आणि बांगड्या घालते मी पटपट. घालायचं ग मग ओर आपण आपल्याला वाटतंय ओर पण नऊवारीवरती सगळ्याच गोष्टी व्यवस्थित दिसतात. ती इतकी सारखं तिथंच चाललंय, तिची पाठच दाखवते इकडे. हां, मी आता ह्या बांगड्या घालते. बोंबलतील शूटिंग घ्यायचं माझ्याकडे स्टँड घेऊन येते बोलले भाग्यश्रीला, येते भाग्यश्री येते भाग्यश्री, लवकर लवकर येते मी. हे बघ बांगड्या घालायला लागले. नथ राहिले, बाकी काय राहिले? फुलं घालायचे राहिलेत माझे. तुझं एकदा तू स्वतः चेक कर सगळं.
माझी चाबी भेटली म्हणजे झालं.
गाडी आहे आणलीस ना खाली? ह्या बांगड्या अंगठ्या तर ओव्हरऑल माझ्या हातात असतात. बोलते वेळ झालाय आणि प्रीतीमुळं वेळ झालाय ते नाही सांगत आहे ती.
बघा बघा हे
बघू बघू. हां, सगळं हिचंच बघा. हे बघा नथ दाखव, मस्त दिसायला लागलंय सगळं. ओव्हरऑल लुक चांगला आलाय तुझा. थांब मला आता फुलं घालू दे. कोणते घालू दे? रेडच घालू मी पण.
रेड घालू.
एक मिनिट.
हा एक आहे रेड, हा दोन, ते ते नको.
हा रेड, हा तुमच्यावर येतो.
हां, हा एक रेड. आणि मोत्याचं काय घालू घे? गोल्डन नको ना?
नको.
थांबा, आता लावते का हेच घेऊ दोन्ही सगळ्याच?
हेच घ्या एक मिनिट. हं. हं.
दोन दोन गरज आहे अगं ए. हां, गरज आहे की नाही माहिती नाही, लावतोय सरळ सरळ आम्ही.
द्या.
एक घे आणि हा एक घे. सगळे लाल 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 लाल. दुसरे लावायची गरज आहे?
बस ताई.
बस ना, वन साईडला ओव्हर पण नको.
हे लागलंय ना व्यवस्थित?
हां, कुठे हा कुठं लावलायस तू?
हां.
खाली लावलायस का?
खाली. हां, असं लावलंय, असं आहे.
थांब थांब, ते मोत्यामध्ये अडकतो. बघ आता तू बघ.
ते बरं झालं जास्त क्रॉसला.
हां, बघ असं.
ओके, आता ठीक आहे.
चला, ओव्हरऑल लुक आमचा तयार झाला आहे. काय राहिलं ते राहिलं. तुला मी जे दिले घेतले सोबत तू?
नेल पेंट.
नील पेंटच फक्त.
आणखी काहीच नव्हतं आपलं.
पिना आहेत ना तुझ्याकडे साडीच्या छोट्या? हां, ते घे फक्त.
जाऊ दे, अशीच टाकते साडी.
हां, टाकून घे सोबत. आणि ह्या मासोळ्या जोडव्या आहेत, सोबत घेते आणि तिथं घालते. तर दोघीचं आवरून झालं आहे. घाईघाईमध्ये का होईना मी आवरलं आहे, प्रीतीने आवरलं आहे. माझं ठीक आहे, मी नेहमी नऊवारी घालते. कसं वाटते प्रीती?
खूप छान. मी पहिल्यांदा नऊवारी घातलेली आणि खूप सुंदर वाटत आहे.
हां, क्रेडिट कुणाला देतेस?
तुम्हाला.
हे मागून घ्यायचं नाही, पण ती खूप थकलेली. मी म्हणले अगं ये, मी पूर्ण तयारी करून घेते. साडी पण भेटलं, ब्लाऊज झालं, दागिने सगळंच झालं. मनात इच्छा असले की होत आहे, पण आपल्यासोबत असं कोणी असतील ना, असं सपोर्ट करा, म्हणजे तेही आपल्यासोबत येते. ओव्हरऑल लुक प्रीतीचा जबरदस्त दिसतोय, माझा मला नाही माहिती. आता जो व्हिडिओ आहे तो सेकंडवाला मंगळागौरीचा आहे. आता चल गाडी काढ, प्रीतीची गाडी आहे तर प्रीतीच्या गाडीतून जातो. प्रीती गाडी चालवते नऊवारीवरती आणि मी मस्त तयारी झाले.
हो, मी खूप कॉन्सन्ट्रेशननी चालवते.
हे पण जबरदस्त दिसतोय दोघी पण. आम्ही आमचं कौतुक करून घेतो. प्रीती तर छानच दिसते, प्रश्नच नाही. पण तिचा मी जेव्हा फोन केला ना, प्रीतीचा आवाज, ताई मला करायचं होतं पण तुम्ही खूप बिझी आहेत, मी तुम्हाला कसं विचारू, म्हणून मी काहीच विचारलं नाही. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. घाईघाईमध्ये आम्ही कशी नऊवारी किंवा मेकअप कसा व्हिडिओ वाटला, ही अशी माझी तारांबळ असते. पण तुम्ही एक लक्षात घ्या, मी सगळ्या गोष्टी करते, म्हणजे एवढं असलं तरी मी बोलल्यामुळं प्रीतीचं थोडंसं लक्ष हे होईल. तर हा व्हिडिओ इथेच संपवते. आणि रेंटवरच्या साड्या आहेत दोघीच्या, मी स्टिच केलेल्या आहेत पण रेंटवरच्या आहेत. रेंटवरती तुम्ही देता का? तर वेल्वेटची साडी देते, ह्याही साड्या मी नऊवारी रेंटवरती देते. ब्लाऊज नाही आहे, फक्त साड्या. आता ठीक आहे, लकीली प्रीतीला ब्लाऊज आलं माझं म्हणून, कारण काहीच तयारी नव्हती. ओव्हरऑल लुक सगळा मस्त तयार झाला आहे. मंगळागौरीचा जबरदस्त असा कार्यक्रम होणार आहे. हा तिसरा आमचा कार्यक्रम आहे माझा, प्रीतीचा मला वाटतं पहिला असेल. तर आजचा व्हिडिओ इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.